की हा निषेध आहे, पण यांना तुम्हाला सांगतो की हे देशद्रोही लोक आहेत. या देशद्रोही लोकांना तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं काल परवा अमेरिकेमध्ये माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती या लोकांनी ज्या पद्धतीने चिखल फेकण्याचं काम केलंय, अशा विरोधी लोकांना तुम्हाला सांगतो की कदापि या हिंदुस्थानातली जनता माफ करणार नाही. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला हे काँग्रेस हे जळतं घर आहे हे सांगितलेलं आहे आणि माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळास याच काँग्रेसच्या लोकांनी पराभव केलेला आहे, ध्यानात ठेवा. आणि हे कधीच तुम्हाला सांगतो बाबासाहेबाच्या सोबत नाहीत. बाबासाहेबाचे यांनी तुम्हाला सांगतो काठे आतापर्यंत यांनी विरोधच केलेला आहे. या पद्धतीने मला वाटते की हे माझ्याकडे एक आता याच्यामध्ये एक हे आलेलं आहे, काँग्रेसनी मुस्लिम विद्यापीठामध्ये एस सी एस टी आणि ओबीसी समाजाला आरक्षण का नाकारलं? मला वाटते की असे अनेक प्रश्न आहेत. जर आपण जर बघितलं तर हे काँग्रेस म्हणजे माझ्या बाबासाहेब आंबेडकराला हे मानणारेच नाहीत, यांनी विरोध केलाय. त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या राहुल गांधीचा आणि या काँग्रेसचा आम्ही जाहीर निषेध करतोय. इन देश के गद्दारों को सालों को या पद्धतीने तुम्हाला सांगतो की हे वागतायत. अरे बाबासाहेबाच्या संविधानावरती हा देश चालू आहे. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर संविधान नसतं तर मला वाटतं किंड्या किड्या मुंग्यासारखे लोक मेले असते. आज बाबा माझ्या बाबासाहेबाच्या संविधानावरती हा देश चाललाय आणि जर हे काँग्रेस, हे राहुल गांधी जर माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा जर हे म्हणजे विरोध करत असतील तर अशा लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही.
देश के गद्दारों को, अरे राहुल गांधीचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.